Human intelligence विरुद्ध Machine Intelligence. Human intelligence म्हणजे शिकण्याची, समजून घेण्याची, तर्क करण्याची आणि समस्या सोडवण्याची क्षमता. माणूस त्यांच्या मेंदूमुळे हे करण्यास सक्षम आहे, जे जटिल अवयव आहेत जे आपल्याला माहितीवर प्रक्रिया करण्यास, निर्णय घेण्यास आणि आपल्या सभोवतालच्या जगाशी संवाद साधण्याची अनुमती देतात. ह्युमन इंटेलिजन्स हा यावरूनही आकाराला येतो, आपले एक्सपिरियन्सेस, आपल्या इमोशन्स आणि आपल्या व्हॅल्यूज. Machine Intelligence म्हणजे ह्युमन इंटेलिजन्सची नक्कल करण्याची मशीन्सची क्षमता. मशीन हे करण्यास सक्षम आहेत कारण ते अल्गोरिदमसोबतच प्रोग्राम केलेले आहेत, जे त्यांना माणसाप्रमाणे शिकण्यास, समजून घेण्यास आणि तर्क करण्यास अनुमती देतात. तथापि, Machine Intelligence अद्याप डेव्हलपमेंटच्या सुरुवातीच्या टप्प्यात आहेत आणि मशीनमध्ये अद्याप माणसासारखा इंटेलिजन्स नाही. Human Intelligence आणि Machine Intelligence यांच्यातील काही मुख्य फरक म्हणजे स्पीड, ॲक्युरसी, अडॅप्टेबिलिटी, क्रिएटिव्ह आणि इमोशन्स. माहितीवर प्रक्रिया करण्यात माणूस मशीन्स इतका वेगवान नसतो. मशीन्स माणसांपेक्षा लाखोपट वेगाने माहितीवर प्रक्रिया करू शकतात. पुनरावृत्ती, नियम आधारित प्रक्रियेची आवश्यकता असलेल्या टास्क्समध्ये मशीन माणसापेक्षा अधिक अचूक असतात. माणूस अधिक अचूक असतो यासारख्या आवश्यक असलेल्या टास्क्समध्ये क्रिएटिव्हिटी, समस्या सोडवणे आणि निर्णय. मशीन्स माणसांसारखी अनुकूल नसतात. माणूस नवीन परिस्थितीशी शिकण्यास आणि जुळवून घेण्यास सक्षम आहे, तर मशीन्स तसे करण्याच्या क्षमतेत अधिक मर्यादित आहेत. क्रिएटिव्हिटीचा विचार केला तर मशीन्सपेक्षा माणूस अधिक क्रिएटिव्ह असतो. मशीन्स क्रिएटिव्ह आयडिया जनरेट करू शकतात, परंतु ते माणसांइतके क्रिएटिव्ह नसतात. मशीन्सला भावना नसतात. माणूस भावनांनी प्रेरित असतो, ज्या त्यांच्या विचारांवर, निर्णयांवर आणि कृतींवर परिणाम करू शकतात. भविष्यात Human Intelligence आणि Machine Intelligence मिळून गुंतागुंतीच्या समस्या सोडवण्याचे काम करतील अशी शक्यता आहे. मशीन्स ज्या कामांमध्ये अधिक चांगली आहेत ती ती करू शकतील, तर माणसे ज्या कामांमध्ये अधिक चांगली आहेत ते ते करू शकतील. या कोलॅबोरेशनमुळे अधिक पॉवरफुल आणि प्रोडक्टिव्ह वर्कफोर्स तयार होईल. Human Intelligence आणि Machine Intelligence यांचा एकत्रित वापर कसा केला जात आहे याची काही उदाहरणे घेऊया.
याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे self driving car. Self driving car रस्त्यावर नॅव्हिगेट करण्यासाठी आणि अडथळे टाळण्यासाठी मशीन इंटेलिजन्सचा वापर करतात. मात्र ड्रायव्हिंग कधी हाती घ्यायचे याचा निर्णय घेण्यासाठी ह्युमन इंटेलिजन्सची गरज आहे. मग आपल्याकडे मेडिकल डायग्नोसिस मशीन्स आहेत, जे मेडिकल डेटाचे विश्लेषण करण्यासाठी आणि संभाव्य समस्या ओळखण्यासाठी वापरले जाऊ शकतात. तथापि डेटाचा अर्थ लावण्यासाठी आणि निदान करण्यासाठी ह्युमन इंटेलिजन्सची अद्याप आवश्यकता आहे. मानवी डॉक्टर अमूल्य कौशल्य आणि सहानुभूतीसह येतात. ते पेशंटसोबत डायग्नोसिस कम्युनिकेट करतात, त्यांच्या चिंता समजून घेतात, पेशंटच्या एकूण आरोग्याचा आणि वैयक्तिक परिस्थितीचा विचार करतात आणि सर्वोत्तम ट्रीटमेंट प्लॅनचा निर्णय घेण्यास मदत करतात. पर्सनलाइज्ड शॉपिंगचा अनुभव देण्यासाठी ई कॉमर्समध्ये ए आयचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. तुमची ब्राउझिंग हिस्ट्री आणि मागील खरेदीच्या आधारावर ए आय तुम्हाला आवडतील असे प्रॉडक्ट्स रेकमेंड करू शकतो, पण तुमचं ह्युमन इंटेलिजन्स अंतिम निर्णय घेतो. तुम्ही खरेदी करण्याचा निर्णय घेण्यापूर्वी किंवा सूचनांकडे दुर्लक्ष करण्यापूर्वी गरज, गुणवत्ता, किंमत, ब्रँड प्रतिष्ठा आणि तुमची वैयक्तिक पसंती यासारख्या विविध घटकांचा विचार करता. फेसबुक किंवा इंस्टाग्राम सारखे प्लॅटफॉर्म्स तुमच्या मागील लाईक्स, कमेंट्स आणि शेअर्सच्या आधारे आपले फीड तयार करण्यासाठी ए I algorithm वापरतात. पण तुमचे अंडरस्टँडिंग, इंटरेस्ट्स आणि इमोशन्सच्या आधारे एखाद्या पोस्टमध्ये एंगेज होण्याचे, मित्रांसोबत शेअर करायचे किंवा त्याकडे दुर्लक्ष करायचे हे तुम्हीच ठरवता. या प्रत्येक उदाहरणात ए I data चलित इन्साइट्स प्रदान करते किंवा विशिष्ट टास्क्स ऑटोमेट करते, तर इंटेलिजन्स प्रदान करते जजमेंट, अंडरस्टँडिंग आणि इमोशनल इंटेलिजन्स. दोघांचे संयोजन एक शक्तिशाली समन्वय तयार करते, जे आपल्याला अधिक माहितीपूर्ण निर्णय घेण्यास आणि आपल्या जगात अधिक कार्यक्षमतेने नॅव्हिगेट करण्यास अनुमती देते.